हज यात्रेकरूंना उबाठा शिवसेना नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांनी दिल्या शुभेच्छा. हज यात्रेसाठी आज रवाना होणाऱ्या पाचोरा आणि वरखेडी येथील यात्रेकरूंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सध्या ठिकठिकाणचे भाविक हज यात्रेसाठी प्रस्थान करत आहेत. या अनुषंगाने पाचोरा शहर आणि वरखेडी गाव येथून आज रवाना होणाऱ्या हज यात्रेकरूंची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई यांनी भेट घेऊन त्यांना यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपकसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख उद्धवराव मराठे, धनराज पाटील, विसपुते अण्णा आदी पदाधिकाऱ्यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Pachora.